नमस्कार, शुभसकाळ. बघा कसं वाटते वातावरण इकडलं गावच्या ठिकाणी. हे बघा, सकाळ थंडी आहे, सूर्य आता उगवला आहे. हे बघा, उजेडच उजेड आहे. थंडी थंडी खूप आहे. कसं वाटतं ते सांगा. एक मस्त की वातावरण आहे. हे बघा, एक साईड ना कसं. चला, आता आपण जात आहोत. तुम्हाला दाखवतो सर्व सकाळचं वातावरण कसं वाटतं बघा. भरपूर थंडी वाजते. चला, आता 8 वाजलेत. आपण 8 वाजल्यानंतर आपण जाऊया पुढं पुढं. हे बघा कसं आहे आणि धुकं धुकं आहे खूप, इथं धुकं आहे. सकाळचं वातावरण आहे. चला, आता आपण जातो पुढे पुढे. आलो आलो, तुम्हाला दाखवतो सर्व कुठं जात होते. सकाळचं वातावरण आहे आणि ऊन पण पडलं आहे खूप. हे बघा, एक साईडला ऊन कसं आहे. इथून आपण जायचं आहे. मस्त ऊन पडलं आहे आणि खूप थंडी आहे. ते थंडीमुळं काय चालत नाही. संध्याकाळची लय थंडी लागते. हे पेंड्याची अडबी आहे आणि इकडे घर आहे. हे बघा, सकाळची कसं आहे वातावरण. चला आता, हे बघा कसं वाटतं पाठचं साईड, धुकं धुकं कसा एकदम मस्त की वातावरण आहे कोकणातलं आणि खूप थंडी वाजते, त्यामुळे काय एकदम गार लागते, एकदम गार. ते थंडी असे हात आकडतायत. त्या प्रकारे आपण आता चला आपण. हे बघा, समोर शाळा आहे इथं हे साईडला. हे काय बघा कसं वाटतं वातावरण. हे बघा, ऊन आलं आहे इकडं, हे साईडला ऊन आहे आणि इकडं बघा कसं आहे, एकदम धुक्कं धुक्कं आहे.
चला आपण जाऊया आपण. चला, आजचा व्हिडिओ इतकाच. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा. जास्त व्हिडिओ काढत नाही. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. चला, टाटा, बाय बाय. तर खूप थंडी लागते म्हणून चला व्हिडिओ इतकाच. आवडला तर शेअर करा, लाईक करा. चला.